मित्रांनो, काल शिरूरचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी अजित पवार यांच्या गटामध्ये प्रवेश केला आणि हे स्पष्ट झालं की शिरूर लोकसभेची जी लढत होणार आहे ती राष्ट्रवादी वर्सेस राष्ट्रवादी अशी होणार आहे, म्हणजे घड्याळ वर्सेस तुतारी. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून कॅन्डिडेट असतील विद्यमान खासदार अमोल कोल्हे आणि अजित पवार गटाकडून शिवाजीराव आढळराव पाटील. शिवाजीराव आढळराव पाटील या मतदारसंघाचं दोन हजार चार पासून प्रतिनिधित्व करत आहे. दोन हजार चारला हा मतदारसंघ खेड होता, त्यानंतर दोन हजार नऊला याची पुनर्रचनेमध्ये याचं नाव शिरूर झालं आणि ते झाल्याच्या नंतर दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदाला सुद्धा शिवाजीराव आढळराव पाटील या मतदारसंघामधून निवडून आले. पण गेल्या वेळेस त्यांचं थोडं कॅल्क्युलेशन चुकलं आणि जवळपास सत्तर पंच्याहत्तर हजाराच्या मार्जिननी त्यांचा पराभव या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये झालता. पण आता त्यांनी पुन्हा एकदा डाव टाकलाय आणि शिरूरमध्ये त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश केला. आता ह्या प्रवेशामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय असा की जे आंबेगावचे आमदार आहेत, राज्यात मंत्री आहेत दिलीपराव वळसे पाटील, दिलीपराव वळसे पाटील हे आता त्यांच्याबरोबर राहणार आहेत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. त्यानंतर खेडचे आमदार दिलीप मोहिते हे सुद्धा आजच्या मेळाव्याला हजर होते. त्यांचा आणि अजित आढळराव पाटील यांचा एक सुप्त संघर्ष आहे गेल्या वीस वर्षाचा. ज्यांना शिरूर आसपासचं राजकारण माहिती आहे त्यांना माहिती आहे की आढळराव पाटील आणि दिलीप मोहिते पाटील यांचा संघर्ष आहे. तो संघर्ष दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा जिल्ह्यांनी बघितला, ते सुद्धा स्टेजवर होते. पण आता ते आढळराव पाटील यांचं काम करतायत की काय हे नंतर नंतरचा विषय राहिला. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाने रायगडची जागा जाहीर केली, त्यानंतर शिरूरमध्ये त्यांनी शिवाजीराव आढळराव पाटील यांना उमेदवारी दिली. आणि जो महायुतीमधला जो जागा वाटपाचा तिढा होता हा देवेंद्र फडणवीस किंवा भारतीय जनता पार्टीने अत्यंत चाणक्य पद्धतीने सोडवला आहे. अशी बातमी आहे की जवळपास याच्यामध्ये नाईन्टी नाईन पर्सेंट ही म्हणजे पक्की बातमी की भारतीय जनता पार्टी अठ्ठावीस ठिकाणी लोकसभेच्या जागा लढणार आहे आणि चौदा जागा ह्या एकनाथ शिंदे यांना दिल्यात. कारण आता एकनाथ शिंदे यांची शिवसेना जर आपण खासदार बघितली तर एकनाथ शिंदे यांच्याकडे तेरा खासदार आहे, तेरा प्लस एक अशी चौदा त्यांना भेटले. आणि दुसरीकडं अजित पवार एन सी पी गटाला पाच खासदार, पाच लोकसभेच्या ज्या जागा आहेत त्या अजित पवार गटाला महायुतीकडून देण्यात आल्या आहे. त्यानंतर एक जागा जी आहे ही जे राष्ट्रीय समाज पक्ष आहे महादेव जानकर यांचा, तर त्यांना एक जागा देण्यात आली आहे. आणि मनसे मनसे बरोबर जो यांची बोलणी चालू आहे युतीची, ती काय अजून फायनल नाही झालेली आहे. म्हणजे नव्वद टक्के फायनल आहे, फक्त दहा टक्के याच्यासाठी गुंतले की बाबा की मनसेने दोन हजार चौदा सारखा भाजपला पाठिंबा द्यायचा की इलेक्टिव्ह राजकारणामध्ये उतरून विधानसभेची एखादी जागा लढवायची. याच्याबद्दल राज ठाकरे उद्या त्यांची बैठक आहे पदाधिकाऱ्यांबरोबर, त्या बैठक झाल्यानंतर ते निर्णय घेतील. आणि त्यानंतर जे राष्ट्रीय समाज पक्ष आहे याला एक जागा, अशा टोटल अठ्ठेचाळीस जागेमध्ये महायुतीकडून जागा वाटप जवळपास फायनल झाले नव्याण्णव टक्के, जसं दुपारी पत्रकार परिषदेमध्ये अजित पवार यांनी सांगितलं होतं त्याप्रमाणे.